जय हिंद. झूठ को करे बेनकाब, सच्चाई की बुलंद आवाज, Lokpradhan news network.
Solapur लोकसभेच्या निवडणुकीचा मैदान तापलेला आहे. एकीकडे काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे, तर दुसरीकडे भाजपकडून माळशिरसचे विद्यमान आमदार राम सातपुते यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि उमेदवारी अर्ज भरताना जे शपथपत्र दिलं जातं, जे बॉन्ड दिलं जातं, त्यामध्ये दोन्ही उमेदवारांकडून आपापली संपत्ती जाहीर करण्यात आलेली आहे. काल आम्ही आमदार प्रणिती शिंदे यांची संपत्ती किती आहे याचा आढावा घेतला होता. आज जाणून घेऊया माळशिरसचे जे आमदार आहेत भाजपचे राम सातपुते यांच्याकडे किती संपत्ती आहे. एकीकडे राम सातपुते यांच्या बाबतीत बोललं जातं की ते ऊस तोड कामगारांचा मुलगा आहे, मी ऊस तोड कामगाराचा मुलगा आहे, माझ्या आई वडिलांनी जिल्ह्याच्या प्रत्येक कारखान्यामध्ये ऊस तोडीचं काम केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत अशी चर्चा या ठिकाणी होत असताना राम सातपुते यांच्याकडं किती संपत्ती आहे याचा आढावा आम्ही आजच्या या विशेष बातमीतून घेणार आहोत. काल प्रणितीताई शिंदे यांचा आढावा झालेला आहे. आज भाजपचे जे माळशिरसचे आमदार आहेत राम सातपुते यांच्याकडे किती संपत्ती आहे, त्यांच्याकडे दागिने किती आहेत, त्यांची स्थावर जंगम मालमत्ता किती आहे याचा संपूर्ण आढावा आज आपण घेऊयात. तर आपल्यासोबत आमचे सहकारी इम्रान सगरे आहेत. सगरे सर, आज काय दाखवणार आहे तुम्ही? काल प्रणितीताईंचा पत्ता ओपन केला होता, आज कोणाचा दाखवणार तुम्ही, काय सांगा?
आज आपण ज्याप्रमाणे काल प्रणिती शिंदे यांचं दाखवण्यात आलेलं होतं, लोकसभाचे जे प्रमुख उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाकडून, आज आपण भाजपाचे जे उमेदवार आहेत राम सातपुते जे माळशिरसचे आमदार आहेत त्यांचं आपण आज पूर्ण प्रॉपर्टी, त्यांची जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ता, त्यांच्याकडे गाडी किती आहेत, त्यांच्याकडेच किती सोनं आहे, त्यांच्या मिसेसकडे किती सोनं आहे, या सगळ्या घडामोडीचा आज आपण आपल्या प्रेक्षकांना आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
अच्छा, चला, सर्वप्रथम त्यांचं नाव वगैरे, ते कुठले स्थायिक आहेत?
हा, त्यांचा हा आपण पाहतोय त्यांचा हा 100 रुपयाचा बॉन्डवरती त्यांनी शपथपत्र दिलेलं आहे. त्या शपथपत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांचं पूर्ण नाव राम विठ्ठल सातपुते आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांचा जो वय वर्ष जो आहे तो 36 वर्षाचे ते आहेत, म्हणजे तरुण आहेत, खूप तरुण म्हणजे 5 वर्षापूर्वी जेव्हा ते आमदार झाले तेव्हा याचा अर्थ ते 31व्या 32व्या वर्षीच आमदार झालेले आहेत.
अच्छा, वर्षे आमदार झाले.
तरुण आणि उमदे नेतृत्व त्यांच्याकडे आहे आणि चळवळीतले नेते ते म्हणून पाहिलं जातं त्यांच्याकडं.
अच्छा,
आणि
ते बीड, ते स्थानिक नाहीत, बीडचे आहेत असं म्हणलं जातं, पण त्यांनी आता इथं निवासस्थान काय पत्ता दिले?
यस, ते त्यांचा मूळ पत्ता जो आहे तो आपण पाहतोय की इथं निवास जो आहे त्यांचं मानव्या फाटा म्हणून माळशिरसच्या लगतच एक छोटस वस्ती आहे, तिथं त्यांचं पत्ता इथं त्यांनी दाखवलेला आहे.
अच्छा,
ते प्रॉपर याचा अर्थ आता माळशिरस म्हणजे स्थायिक झालेले आहेत. त्यांचं जरी मूळ बीड मधल्या आष्टीचं जरी असेल गाव तरी ते आता सध्या तरी इथं आमदार झाल्यापासून ते इथले स्थायिक आहेत. म्हणजे आता आपण त्यांना म्हणू शकतो की ते सोलापूरचे स्थायिक आहेत असं जरी आपण म्हणलं तरी काय चुकीचं ठरणार नाही.
अच्छा, प्रणितीताईंचं सिरियल नंबर 786 लक्षवेधक होतं, तसं रामभाऊंच्या बाबतीत काय घडलेलं की?
हा, त्यांचं काय तसं काय लक्षवेधी ठरल्यासारखं म्हणू शकत नाही आपण, कारण त्यांचा सिरियल क्रमांक जो आहे तो 909 मिळालेला आहे.
हा, 909. अच्छा, 909 लकी नंबर आहे.
हा, त्यानंतर आपण राम सातपुते यांचा आता पूर्ण लेखाजोखा यात काय म्हटलेलं आहे ते पाहूया आपण.
अच्छा, हा,
सर्वात पहिलं त्यांचं पॅन कार्डच्या माध्यमातून त्यांनी जे काही विवरणपत्र दाखल केलेलं होतं इन्कम टॅक्स मध्ये मागच्या 5 वर्षात ते आपण पाहूया.
उत्पन्नाचं.
2019-20 मध्ये त्यांनी 4,62,314 इतकं त्यांचं उत्पन्न दाखवलेलं आहे, एकूण उत्पन्न.
हम्म
त्यानंतर 20-21 मध्ये 8,71,133 दाखवलेलं आहे. 21-22 मध्ये 24,29,444, म्हणजे हे दुप्पट होत गेलेलं आहे, इथं तर तिप्पट झालेलं आहे.
हम्म अच्छा,
नंतर ना 2022-23 मध्ये 32,21,000 दाखवले, 23-24 मध्ये सध्याचं 37,31,360.
37 लाख.
म्हणजे जर आपण पाहिलं 19-20 मध्ये आणि ते आत्ताचं 23-24 मध्ये तर इथं 4 लाख होतं, ते डायरेक्ट 37 लाख झालंय. म्हणजे जवळपास 9 पट त्यांचं उत्पन्न वाढल्याचं 5 वर्षात आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतंय.
उत्पन्न वाढलंय. अच्छा, आमदार झाल्यानंतर उत्पन्न वाढलंय.
हा, उत्पन्न वाढलेलं आहे.
त्यांच्या पत्नीचा सुद्धा उल्लेख.
त्यांचं पत्नीचं सुद्धा आपण काल पाहिलं की प्रणिती शिंदे यांचं कुठेही आपल्याला दुसऱ्यांचं कोणाचं दिसलं नाही, कारण ते म्हणजे स्वतः एकटेच आहेत, त्यांचं काय लग्न झालेलं तिथं दाखवलेलं नाहीये त्यांनी, स्पॉज वगैरे नसल्यामुळे त्यांनी एकट्याच त्यांचं दाखवलेलं आहे.
हा, स्वतः एकटेच होते.
आता हे म्हणजे लग्न झालेले आहेत, वैवाहिक आहेत, विवाहित आहेत, त्यामुळे त्यांच्या पत्नीचं सुद्धा इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पत्नीचं उत्पन्न 19-20 मध्ये आणि 20-21 मध्ये निरंक होतं. 21-22, 22-23 आणि 23-24 अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं जवळपास 5,19,430 इतकं उत्पन्न त्यांचं वैयक्तिक मिसेसचं दाखवलेलं.
अच्छा,
त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यांच्यावरती जसं आपण पाहिलेलं आहे की प्रणितीताई शिंदे यांच्यावरती जसे गुन्ह्यांची पार्श्वभूमी आहे तसं यांचे सुद्धा गुन्ह्यांची पार्श्वभूमी सध्या तरी आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते.
गुन्ह्याची नोंद होती. हा, आणि राम सातपुते हे चळवळीतील कार्यकर्ते आहेत असं आपण ऐकलेलं आहे, कारण ABVP म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण देशभर आंदोलन केले.
हा, आपण जसं म्हटलेलं आहे, येस, कॉलेज जीवनातून.
ठिकठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत असं आपण ऐकलं होतं, पण आता त्याचा लेखाजोखा आलेला आहे.
हा बघा, तुम्ही बंड गार्डन पोलीस स्टेशन पुणे येथे 253 मध्ये त्या 253चं कलम त्यांचा FIR आहे, 253 रजिस्टर नंबर आहे.
रजिस्टर नंबर आहे 2017 मध्ये,
डेक्कन पोलीस स्टेशन पुणे येथेच पुन्हा 2016-17चा आहे.
16 मध्ये आहे,
डेक्कन पुणे स्टेशन इथं 155 नंबरचा आहे. आपण सोलापूरच्या फौजदारवाडीमध्ये सुद्धा जर पाहिलं तर 2 केसेस आहेत.
2021 मध्ये.
शक्यतो त्यांचे जे काही गुन्हे आहेत असे काही गंभीर स्वरूपाचे आपल्याला इथं वाटत नाहीत, कारण आपण नुकताच म्हणले की ते अखिल भारतीय म्हणजे विद्यार्थी परिषदच्या माध्यमातून चळवळीच्या नेतृत्व त्यांनी करत आलेले आहेत आणि एका बाजूला त्यांनी विद्यार्थ्यांसाठी लढा दिलेला आहे.
विद्यार्थी परिषद.
पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे असे आंदोलन म्हणा किंवा ते प्रसिद्ध झालेले होते आणि आंदोलनाच्या माध्यमातून त्यांची देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांची ओळख निर्माण झाली आणि त्यातूनच ते पुढं त्यांचे खास मित्र बनले आणि त्यामुळेच त्यांना माळशिरसमधून उमेदवारी देण्यात आलेली होती, असं सुद्धा आपल्याला ऐकण्यात आलेलं आहे.
बरोबर आहे.
तर त्यांचे जे खटले आहेत, जे काही आपण पार्श्वभूमी जर त्यांची पाहिली तर ते विद्यार्थी चळवळीचे आणि सरकारी कामात अडथळा आणले, बेकायदेशीर जमाव जमवले अशाच पद्धतीचे आहेत.
अच्छा,
असं कुठल्या मोठ्या प्रमाणात गंभीर गुन्हा त्यांच्यावरती क्रिमिनल केस तरी आपल्याला दिसून येत नाहीत.
नाहीये,
म्हणजे जे काही कलम लावण्यात आलेले आहेत ते अगदी किरकोळ स्वरूपाचे आहेत, कारण ते आपण पाहू शकता इथेही उरलेत.
चळवळीतले
चळवळीतले नेतृत्व त्यांचं होतं, विद्यार्थी आंदोलन करणे आणि सरकारी कामात अडथळा आणले, 353 आणणे, म्हणजे हे त्यांच्यावरती आहेत. गंभीर स्वरूपाचं तर आपल्याला इथं कुठं त्यांच्यावरती गुन्हा दाखल असल्याचं पाहायला मिळत नाहीये आणि जे काही गुन्हे दाखल आहेत ते सध्या न्यायप्रविष्ट आहेत.
न्याय प्रवेश आहे.
त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यांचा आता जंगम मालमत्तेच्या संदर्भात आपल्याला आता आपण आता पुढचं त्यांचं पाहूया की नेमकं त्यांनी कशा पद्धतीने.
त्यांच्या मालमत्तेसंदर्भात आपण पाहूया, कारण ऊस तोड कामगाराचा मुलगा म्हणून ते सर्वत्र ओळखले जात आहेत. प्रचारात सुद्धा त्यांचा मुद्दा बराच गाजला होता की मी एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, मी चांदीचा चमचा घेऊन आलेला जन्मलेला मोठ्या घराण्यातला नाहीये.
बरोबर बरोबर नाहीये, बरोबर
मग ऊसतोड कामगारांचा मुलगा म्हणून त्यांच्याकडे किती?
नाही, साहजिकच आहे. ऊसतोड कामगाराचा मुलगा जरी ते स्वतःला म्हणत असतील तर खरंच त्यांचे वडील ऊसतोड कामगार होते, त्यांची आई होती. आता सध्या त्यांची आई तर हयात नाहीये, ते वडील त्यांच्या सोबत राहतात. खरं पाहायला गेलं तर ऊसतोड कामगारांचा एक आपण म्हणतो की मी शेतकरीचा मुलगा आहे, मी स्वतः शेतकरीचा मुलगा आहे, माझी सुद्धा शेती आहे, मग शेतकरीचा मुलगा काय बंगल्यात राहू नये का, असंही राम सातपुते म्हणालेले आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे प्रगती जर होत असेल शेतकऱ्यांची तर ही चांगलीच गोष्ट आहे एकंदरीत पाहता. तर आपण आता जर आपण हा तर ते जर पाहिलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया मुंबईच्या खात्यात त्यांच्याकडं 5,09,273 इतकी रक्कम आहे आणि बँक ऑफ इंडिया स्वारगेटमध्ये त्यांच्याकडे 4,04,457 नाही 4,457 इतकी रक्कम आहे.
त्यांच्याकडचे आता रकमेचं विवरण बघू. कुठल्या बँक? 4 लाख 457 रुपये, हा
सोलापूरच्या जनता बँकच्या माळशिरस शाखेमध्ये त्यांच्याकडे 5,331 आहे आणि रत्नत्रय पतसंस्था सदाशिवनगर तिथं त्यांचे 4,245 आहेत.
5,331 रुपये आहे.
म्हणजे आपण जर एकंदरीत पाहिलं तर त्यांच्याकडे जी रक्कम बँकेत आहे, जसं आपण पाहिलेलं होतं की ताईंच्या प्रणिती शिंदे यांच्यामध्ये करोडोंचा म्हणजे लाखोंची रक्कम होती, परंतु इथं जर पाहिलं तर काही हजारांमध्येच आहे, म्हणजे 5-6 लाखाच्या दरम्यान त्यांच्याकडे रक्कम.
त्यांच्या पत्नीचा सुद्धा विवरण इथे दिलेलं आहे.
हा, पत्नीचं जरी आपण पाहिलं तर त्यांच्याकडे बघा 57 लाख हातात कॅश, 57,000 हातात कॅश आहे. आणि त्यांच्या पत्नीचं जर आपण पाहिलं तर वाशिम इथल्या बँक खात्यामध्ये 2,25,000 आहे.
2 लाख 2,25,000
स्वारगेटच्या पुण्याच्या इथल्या खात्यात 3,776 आहे. त्यानंतर जर आपण रत्नत्रय पतसंस्थामध्ये पाहिलं तर 6,10,876 आहे.
10,800
आणि IDBI bank Natepute इथं जर पाहिलं तर 2,60,000 आहे आणि 4,09,303 ही नातेपुतेमध्येच आहे.
60,000 इतकी रक्कम आहे.
ICICI बँकमध्ये 2,63,779 इतकी रक्कम आहे. जर आपण हे एकंदरीत पाहिलं तर त्यांच्याकडं जी रक्कम आहे स्वतःकडे राम सातपुते यांच्याकडे, त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट पत्नीकडे रक्कम आहे.
पत्नीकडे आहे.
कारण असं आपल्याला पाहायला मिळतंय की राम सातपुते जरी आमदार असले तरी त्यांच्या पत्नीचा एक व्यवसाय स्वतःचा आहे, बिझनेस ते स्वतः करतात आणि बिझनेस सोर्स ऑफ इन्कम राहिल्यामुळे त्यांचे उत्पन्न जरा जास्त आहे.
शेअर्स वगैरे कुठे आहेत त्यांचं आपण आता बघूया.
यस, त्यांच्या नावाने शेअर्स वगैरे आहेत. आपल्याला जर पाहायला गेलं तर आपण 3II info limited यांचं शेअर्स त्यांच्याकडे आहे, अदानी पॉवर कंपनीचं त्यांच्याकडे शेअर्स आहेत, IRCTC railway डिपार्टमेंटचे त्यांच्याकडे आणि विप्रोचे शेअर्स आहेत. ह्या सगळे शेअरची किंमत जर त्यांनी पाहिली तर युनिटांमध्ये 1,61,189 रुपयांचे त्यांच्याकडे सध्या तरी शेअर्स आहेत.
शेअर्स आहेत
मिसेसकडे LIC ची पॉलिसी आहे, त्या पॉलिसीमध्ये गुंतवणूक त्यांनी केलेली आहे जवळपास 80,559 रुपयांची.
59.
त्यांच्याकडे तर कुठले पॉलिसी, बचत खाते, FD, जसं प्रणिती शिंदे यांच्याकडे FD policy वगैरे दाखवण्यात आले, तसं यांच्याकडे तर काहीही नसल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतंय.
त्यांच्याकडे आता गाड्या कुठल्या आहेत त्या मुद्द्याकडे जाऊया, कारण बऱ्याच उमेदवारांकडे आलिशान गाड्या असतात, दुचाकी गाड्या असतात. आता राम सातपुते यांच्याकडे कुठली वाहने आहेत ते थोडं एक्सप्लेन.
बरोबर. आपण जेव्हा याच्या अगोदर जे एपिसोड आपलं केलं होतं त्यात प्रणिती शिंदे यांच्याकडे एकही गाडी आहे असं आपल्याला दिसली नाही कुठं त्या शपथपत्रामध्ये.
गाडी नव्हती. हा.
पण राम सातपुते यांच्याकडे तर गाड्या असल्याचं, टू व्हीलर असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय.
अच्छा.
लोकांचे मनात म्हणजे शंका कुशंका खूप असतात की आता हे फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरतात, ताई या गाडीत फिरतात, त्या गाडीत फिरतात, राम सातपुते यांच्याकडे ही गाडी असेल, ती गाडी असेल. मग प्रत्यक्षात त्यांच्याकडे जर पाहायला गेलं तर आपण बुलेट कंपनीची म्हणजे रॉयल एनफिल्ड गाडी आहे बुलेट त्यांच्याकडं, ज्याची सध्याची रक्कम 67,000 रुपये आहे.
अच्छा.
होंडा कंपनीची शाईन गाडी आहे, त्याची किंमत जर आपण पाहायला गेली तर ती जुनी आहे त्यांच्याकडं, ते अजून आमदार झालेले नव्हते तेव्हा घेतलेली असू शकते, ती जुनी खूप गाडी आहे. तर त्याची सध्याची व्हॅल्यू 7,452 दाखवण्यात आली आहे. होंडा कंपनीची ड्युएट गाडी आहे, त्याची सुद्धा 13,254 इतकी किंमत दाखवण्यात आलेली.
ड्युएट गाडी आहे.
म्हणजे टू व्हीलर आहेत त्यांच्याकडं, फोर व्हीलर, हा 3 टू व्हीलर आहेत स्वतःची, तर फोर व्हीलर त्यांच्याकडं स्वतःच्या नावाने तर सध्या तरी अस्तित्वात नाही.
तीन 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 टू व्हीलर आहेत. त्यांच्या पत्नीकडे आहे का
हा, त्यांच्या पत्नीकडे सुद्धा होंडा कंपनीची डुएट गाडी आहे ज्याची किंमत 28,000 आहे आणि स्कूटी पेप आहे जे महिलांसाठी असते 31,320 असे तो नाहीये.
स्कूटी पेप? म्हणजे पत्नीकडे सुद्धा चारचाकी वाहन नाहीये.
2 टू व्हीलर तेवढे आहेत ते तर आता प्रत्येकांच्याकडे 2-2 3-3 टू व्हीलर असतातच साहजिकच.
आता पुढे जाऊया आपण. राम सातपुतेंकडे किती सोनं आहे, म्हणजे दागिने किती आहेत, मौल्यवान वस्तू किती आहेत, त्याचा उल्लेख त्यांनी काय केलाय आपण पाहूयात.
हा, सोनं जड जवाहीर, सोने चांदी सोने याचं जर आपण त्यांनी उल्लेख केलेलं पाहिलं तर त्यांच्याकडे स्वतःकडं 60 ग्रॅम सोनं आहे, म्हणजे 2,25,270 इतकी त्याची किंमत आहे.
25,270 इतकी त्याची.
आणि पत्नीकडं सोने 100 ग्रॅम आहे ज्याची किंमत 4,05,000 आहे. त्यांच्या पत्नीकडं चांदी सुद्धा आहे, 550 ग्रॅम चांदी आहे ज्याची किंमत 40,210 इतकी दाखवण्यात आलेली आहे.
अच्छा, हा.
पाहायला गेलं तर पत्नीकडं तसंही म्हणजे लोकांचा गैरसमज खूप होता की पत्नीकडं पण पैसा, अडका, सोनं, चांदी खूप असेल, पण साहजिकच आहे 4 ते 5 लाख रुपयाचं सोनं त्यांच्याकडे आहे.
एकूण त्याचं हे स्थूल मूल्य काय आहे?
ते एकूण स्थूल मूल्य म्हणजे त्यांच्याकडे जे वरचं आपण पाहिलेलं आहे पूर्ण प्रॉपर्टीचं, ते बुलेट गाडीचं व्हॅल्युएशन म्हणा, सोन्याचं म्हणा.
प्रॉपर.
विशेष महत्वाचं म्हणजे त्यांच्याकडे स्वतःकडे राम सातपुते यांच्याकडे एक पिस्तूल असल्याचं आपल्याला दाखवलेलं आहे.
पिस्टल हा महत्वाचा आहे, कारण स्वसंरक्षणासाठी.
हा, त्यांनी कदाचित घेतलेलं असेल.
हा, कधीच आहे?
न्यू लाईट आर्ट वर्क कंपनीचे त्यांच्याकडे पिस्तूल आहे. त्यांनी मेड इन इंडियाचे पिस्तूल घेतलेलं आहे.
हा,
2,49,926 रुपयाची चालू किंमत त्याच्यात त्यांनी दाखवलेली आहे.
म्हणजे 2.5 लाख रुपयाची पिस्टल त्यांच्याकडे आहे.
2.5 लाखाचं एक पिस्तूल आहे आणि लायसनधारी आहे, त्यांनी लायसन क्रमांक सुद्धा दिलेला आहे इथं.
हा, 2022 ला.
मे 2022 मध्ये त्यांना ते अधिकृतरित्या कलेक्टरकडून देण्यात आल्याचं इथं जाहीर करण्यात आलेलं आहे.
अच्छा, हा.
तर एकूण आपण वरची मालमत्ता जर पाहिलं, आपण एकूण स्थूल मूल्य जर पाहिलं तर राम सातपुते यांच्याकडे 13,13,913 इतकी किंमतीचे हे सगळे वरचे आपण पाहिलेले साहित्य आहेत.
अच्छा, म्हणजे लाखाच्या घरातच आहेत, करोडोच्या घरात नाही.
सगळे नाही नाही करोडोंचं काहीच नाही त्यांच्याकडे. आणि वर त्यांच्या पत्नीकडचं जर पाहिलं तर आपण 24,30,355 इतकंच आहे.
हम्म. अच्छा.
लोकांचा असं गैरसमज होतं की यांच्याकडे करोडोंचा बंगला असेल, करोडोंची प्रॉपर्टी असेल.
हम्म. हम्म.
काही जण तर व्हायरल केलेलं होतं सोशल मीडियावरती, आजकाल काही करतात. जुनं घर दाखवण्यात आलेलं होतं एक राम सातपुते झोपडी वजा घर दाखवण्यात आलेलं होतं वडिलांसोबत उभारलेलं.
हम्म. झोपडी वजा घर. हा. हम्म.
त्यानंतर एक फोटो असा व्हायरल करण्यात आलेला होता की त्यांच्याकडे खूप मोठा आलिशान बंगला आहे, परंतु असं त्यांच्याकडे काही नाही आहे.
बंगला आहे.
आपण शेती घरदारचं सुद्धा आपण नक्कीच पाहूया पुढं की नेमकं काय त्यांनी दाखवलेले आहे.
त्यांच्या शेतीचं थोडं आपण पुढे बघूया.
बघा, त्यांच्याकडे शेती आहे माळशिरसमध्येच मांडवे या ठिकाणी, जवळपास ते 3 शेती 4 शेती असं दाखवण्यात आलेलं आहे इथं.
हम्म. हम्म.
मांडवेमध्ये 3 शेती आहेत आणि डोईठाण तालुका आष्टी या ठिकाणी त्यांचं एक चौथं शेती आहे.
हम्म.
एकूण जर हे पाहायला गेलं तर याच्यात 3 स्वतःची शेती आहेत माळशिरसमध्ये.
हम्म.
डोईठाण आष्टी येथे जे दाखवण्यात आलेलं आहे ती शेती वडिलोपार्जित त्यांच्याकडे मिळत गेलेली आहे, त्याचा 5वा हिस्सा त्यांना मिळालेला आहे.
अच्छा. हम्म.
म्हणजे एकूण त्यांच्याकडे जर शेती आपण पाहायला गेली तर 2 एकर 29 गुंठे इतकीच शेती त्यांच्याकडे आहे.
अच्छा, हा.
हा, जास्त शेती सुद्धा मार्केट व्हॅल्यू आपण त्यांनी जर दाखवला गेलेच असतील तर पुढं मार्केट व्हॅल्यू मध्ये ते शेतीची जवळपास 14,21,000 इतके म्हणजे मार्केट व्हॅल्यू त्यांनी दाखवलेली आहे.
त्याची मार्केट व्हॅल्यू किती आहे काय? हम्म. 14 लाखाची शेतजमीन आहे.
हा, ही वारसाने मिळालेली. आणि एकूण सगळ्याच त्यांच्या शेतीची जर पाहायला गेलं तर 7,85,966 हे त्यांच्या स्वतःचे आहे.
85,000. हम्म. हम्म.
इथं मालमत्ता जी आहे ते म्हणजे वारसाने जी मिळालेली आहे त्याची दाखवण्यात आलेली आहे.
हम्म. त्यांच्या पत्नीच्या नावाने काही शेतजमीन जागा आहे?
त्यांच्या पत्नीच्या नावाने सुद्धा शेत जमीन आपल्याला इथं पाहायला मिळते, मांडवेमध्येच आहे, 2 शेती दाखवण्यात आलेली आहेत. आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीची शेती जी आहे ती सुद्धा आपल्याला जर पाहायला गेली तर 1 एकर 2 गुंठे इतकी दाखवण्यात आलेली आहे.
तर 2 गुंठे. अच्छा, हा.
त्यानंतर आपण बाजार मूल्य त्यांच्याकडचं जर आदमासी चालू बाजार मूल्य जर पाहिलं जमिनीचं तर 4,48,000 हे पत्नीचं आहे आणि 7,85,966 हे राम सातपुते यांचं आहे.
हम्म. राम सातपुते.
म्हणजे जमीन सुद्धा अशी काही खूप मोठी नाही आहे त्यांना, कारण हा असं काही नाही, कुठेही प्रॉपर्टी नाही, काय नाही.
हा, मोठी नाही. 100 एकर, 150 एकर, 200 एकर, 50 एकर, 4-5 एकरच्या दरम्यान.
एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला मुलगा असल्यासारखंच ते सध्या तरी आपल्याला याच्यावरनं दिसून येत आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर आपण त्यांच्या घराची इमारतीची किंमत जर पाहायला गेली तर मांडवे माळशिरस या ठिकाणीच त्यांच्याकडं घर आहे.
अच्छा, मांडवेज मध्ये त्यांचं घर आहे.
त्याची 9684 चौरस फुटाची जागा आहे त्यांच्याकडं आणि त्याची खरेदी त्यांनी 2021 मध्ये केली आहे 41,81,760.
684 चौरस फुट. खरेदी केली 2021 ला. अच्छा.
म्हणजे लोकांचं गैरसमज इथं आपण दूर करूया की त्यांच्याकडं करोडोंचा बंगला असं जे म्हणतात, तर त्यांच्या बंगल्याची घराची किंमत जी आहे ती केवळ 41,81,760 एवढीच दाखवण्यात आलेली आहे.
हम्म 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 आणि बाजार व्हॅल्यू सुद्धा तेवढे फरक नाहीये.
त्याचे बाजार व्हॅल्यू सुद्धा 42 लाख म्हणजे 50 लाखाच्या आत त्यांचा बंगला आहे. मिसेसकडे तर त्यांच्याकडे बंगला नाही, कारण पतीच्या घरातच ते राहतात.
कुठलंही घरदार नाहीये. हा.
वरील सगळ्या प्रॉपर्टीचं जर शेत जमीनचं आणि स्वतःच्या बंगल्याचं जर पाहिलं तर 50 लाखाचं त्यांच्याकडे एकूण हे सगळं मालमत्ता आहे. आणि पत्नीकडे पाहिलं तर 4,48,000च्या 140च्या दरम्यानची जागा त्यांच्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा, 4,48,140. हम्म. आता
त्यानंतर आपण जर बँकेत कुठे त्यांचं कर्ज वगैरे आहे का, वित्तीय संस्थाशी काही संबंध आहे का, त्यांना व्याज रूपात काही पैसे मिळतात का, ते जर पाहायला गेले तर रत्नत्रय पतसंस्था सदाशिवनगर इथं त्यांचं एक खातं आहे, तिथं एकूण रक्कम आणि व्याज जर मिळून गेलं तर 30,90,207 इतक्या रकमाचं त्यांच्याकडे हे कर्ज दाखवण्यात आलेलं आहे.
हम्म. अच्छा. हम्म हम्म कर्ज दाखवलं म्हणजे कर्ज बाजार आहे,
कर्ज आहे कुणाला, हा कर्ज बाजारी थोडक्यात कर्ज आहे असं म्हणू आपण आपल्या रब भाषेत जर म्हणलं तर त्यांच्याकडे व्याज आणि ते देणे असं म्हणून 30,90,000 रुपयाचं त्यांच्याकडे कर्ज आहे, या पतसंस्थेचं ते देणे आहे.
कर्ज आहे. हा. हम्म देणं आहे. हम्म
आणि पत्नी सुद्धा 29,02,167 रुपयाचं रक्कम जे आहे ते कर्ज देणं आहे वित्तीय संस्थेचं.
हम्म
त्यानंतर आपण पुढे जर पाहायला गेलं तर त्यांच्याकडं म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं भाड्यानं वगैरे काही मिळत नाही.
हम्म शासकीय निवासस्थान.
शासकीय निवासस्थानाचा ते वापर करतायत असं त्यांनी दाखवलेलं आहे.
हा
आपण प्रणिती शिंदे यांचं काही कुठं तसं उल्लेख नव्हतं, पण हे निवडणुकीसाठी किंवा अधिसूचना 10 वर्षापूर्वी जेव्हा कालावधीत त्यांनी काही वापर केला का वगैरे म्हणलं तर शासकीय निवासस्थानाचा त्यांनी ताबा घेतलेला तर होय म्हणतायत.
हा. आता हे
आमदार निवास मुंबई या ठिकाणचं त्यांनी वापर केलेला आहे, आमदार निवास नागपूरचा वापर केलेला आहे.
नागपूर दोन ठिकाणचे वापर केलेला आहे.
आणि त्याचं काही भाडे, विद्युत आकार, पाणीपट्टी, लाईट बिल असं काही देय आहे का, म्हणजे त्यांनी भरलंय का विचारलं तर संपूर्ण त्यांच्याकडे भरणं नाहीये, त्यांनी भरून NOC सुद्धा घेतल्याचं याच्यात ना हरकत प्रमाणपत्र जोडल्याचं त्यांनी या शपथपत्रात सादर केलेलं आहे.
नाही म्हण. अच्छा. हा.
स्वतःच म्हणजे इथे हे विचारले की हेलिकॉप्टर शासनाचं वगैरे वापरलात का, शासनाचे वाहनं वापरलेत का, त्यांचं काही भाडे वगैरे देणं आहे का, तर ते अद्यापपर्यंत शासनाचं कुठल्याही अशा पद्धतीचं कुठलं देणं नाही किंवा कुठलं वाहन म्हणजे वापरलेलं नाही, हेलिकॉप्टर वापरलेलं नाहीये.
हम्म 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 अच्छा. राम सातपुतेंचं शिक्षण काय आहे ते सर्वात महत्वाचं आहे.
हा, राम सातपुते हे खूप मोठी चांगली,
त्यांचं शैक्षणिक अर्हता काय आपण ते दाखवूया.
राम सातपुते हे इंजिनियर आहेत स्वतः, म्हणजे अभियंता आहेत, ते चांगली डिग्री घेतलेली आहे.
हम्म
त्यांचं 10वीचं शिक्षण पुणे बोर्ड 2005 मध्ये झालेलं आहे, 12वीचं शिक्षण पुणे बोर्ड 2008 मध्ये झालेलं आहे आणि बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग BA आहेत ते स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून 2015 मध्ये ते इंजिनियर म्हणून झालेले आहेत.
हम्म 2015 ला.
म्हणजे
म्हणजे जसं प्रणितीताई LLB झालेलं आहे तसं राम सातपुते BE engineering झालेले आहेत,
LLB आहे, BA. एक सोलापूरचं आपलं खरंच आपण खूप म्हणजे भाग्यवान समजूया. दोन्ही उमेदवार कोणी याच्यात जिंकून येऊ दे, चांगले आहेत, सुशिक्षित आहेत, भरपूर नॉलेज घेतलेले आहेत, शैक्षणिक अर्हता त्यांची चांगली आहे.
सुशिक्षित आहेत.
याचाच अर्थ की आपल्याला म्हणजे अनाडी कोणी आपल्याला खासदार तरी सोलापूरमध्ये सध्या तरी दोन्ही उमेदवार चांगले आहेत, मिळणार नाही असंच एकंदरीत पाहायला मिळतंय.
मिळालेला नाहीये. शिकलेले दोन्ही उमेदवार आहेत.
हा पक्षाचा बी फॉर्म दिलेला आहे. पक्षाच्या बी फॉर्म मध्ये त्यांनी पत्ता, पूर्ण नाव त्यांचं राम सातपुते दिलेला आहे. मांडवे माळशिरसचा त्यांचा पत्ता आहे मांडवे इथला. आणि बी फॉर्म दिलेला आहे त्यांचा राजकीय पक्ष जो ते भारतीय जनता पार्टी यांच्याकडून ते अधिकृत उमेदवार असल्याचं एकंदरीत आपल्याला याच्यातून बी फॉर्म मध्ये दर्शवल्यामुळे हे सगळं आपल्याला सिद्ध होत आहे.
कुठल्या पक्षाकडून दिलेला आहे? बी फॉर्म मध्ये दर्शवलेलं.
तर एकंदरीत पाहता हे सगळं त्यांचं जर पाहिलं आपण तर ज्याप्रमाणे 30 पाणी हा त्यांचं शपथपत्र प्रणिती शिंदेचं होतं, तसं यांचं सगळं हा शपथपत्र जो आहे तो आपण इथं सध्या आता पाहिलेला आहे. आणि या शपथपत्राला ॲफिडेविट करून दिलेले नोटरी जे आहेत, वकील हे आपण जर पाहायला गेले तर शिवानंद गंजी हे ॲडव्होकेट नोटरी यांनी त्यांना करून दिलेले आहेत सोलापूरचे.
वकील कोण आहेत? शिवानंद गंजी, सोलापूरचे,
आणि हे नुकतीच 909 नंबरचा रजिस्टरचा व्यवसाय त्यांचा इथं दाखवलेला आहे ना.
909 नंबर आहे. मग त्यांचा व्यवसाय काय दाखवलाय राम सातपुते यांनी सुरुवातीला? सुरुवातीला आहे बघ, सुरुवातीला व्यवसाय जे हा
हा, नाही नाही, हा त्यांचा व्यवसायाचं जर आपण पाहायला गेलं, तुम्ही जसं व्यवसायाचं म्हणताय तर त्यांची शेती हा मूळ व्यवसाय स्वतःचा आहे, म्हणजे शेतकरी म्हणून त्यांनी दाखवलेलं आहे आणि ते खरंच शेतकरी आहेत.
हा अच्छा, म्हणजे हे शेतकरी म्हणून त्यांनी दाखवलेलं आहे.
आणि त्यांच्या पत्नीचं जसं मी म्हणलो की ते बिझनेस पर्सन आहेत आणि त्यांचा बिझनेस जो आहे तो भुसार मालाचा व्यापार आहे, ट्रेडिंग करणे आहे. म्हणजे मार्केट यार्डात त्यांचं व्यापार जो ट्रेडिंग चालतो तो भुसार मालाचा चालतो असं दाखवलेलं आहे.
अच्छा.
उत्पन्नाचं स्रोत दोन्हीकडे जे दाखवण्यात आलेलं आहे ते स्वतःचं शेती आणि मानधन, त्यांचं मानधन जो आहे जवळपास 2 लाखाच्या वर जे काही महाराष्ट्र शासनाकडून आमदारांचं मानधन मिळतो तो त्यांनी ते एकंदरीत आपल्याला दाखवलेला आहे.
एकंदरीत आपण पाहत होतो सोलापूर लोकसभेचे भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांनी जो शपथपत्र या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केला होता, मंगळवारी त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, त्यासोबत हे शपथपत्र दाखल केलेलं आहे. काल आपण प्रणिती शिंदे यांच्याकडं किती संपत्ती आहे, किती दागिने आहे, किती गाड्या आहे याचा आढावा घेतला होता काँग्रेसच्या उमेदवारांचा. आज आपण भाजपच्या उमेदवारांकडून आढावा घेतलेला आहे. जवळपास 50 लाखाच्या आसपास प्रॉपर्टी राम सातपुते यांच्याकडे आहे आणि त्यांनी शेती व व्यवसाय असा आपला हा व्यापार असल्याचं दाखवलेला आहे. त्यांच्या पत्नीच्या नावाने देखील काही शेत जमीन आहे, त्यांचा व्यापार देखील दाखवलेला आहे. ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यांच्याकडे असलेल्या संपत्तीचा विवरण आम्ही आजच्या या कार्यक्रमातून दाखवलेला आहे. तुम्हाला हा प्रोग्राम कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण इथं थांबूयात. माझ्यासोबत इम्रान सगरी आणि आमचे सहकारी झहूर सय्यद आणि मी अकबर बागवान, Lokpradhan Solapur.